आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अनधिकृत शाळांच्या संदर्भातला आहे. या विषयाला अनुसरून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला आलेला आहे आणि या शासन निर्णयाला अनुसरून ज्या जिल्ह्यात अनधिकृत शाळा असतील त्या संदर्भात माननीय शिक्षणाधिकारी यांच्यावर व्यक्तिगत जबाबदारी या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेली आहे. नेमका शासन निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. अनधिकृत शाळाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या दिलेल्या आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं करू शकता. त्यामध्ये आपल्याला शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके यांची माहिती मिळू शकते. आता आपण हा शासन निर्णय समजून घेऊया. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय आहे. सुरुवातीला प्रस्तावना आणि त्याच्यानंतरचा शासन निर्णय. महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनियम अधिनियम दोन हजार बारा व महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनियम नियम दोन हजार वीस अंतर्गत स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर नवीन शाळा स्थापन करणे तसेच विद्यमान शाळेचा दर्जावाढ करण्यासाठी कार्यपद्धती ही निश्चित करण्यात आलेली आहे. परंतु अनेक संस्थांनी शासनाची मान्यता न घेता अनधिकृतपणे शाळा सुरू केल्याचे निदर्शनास आले आहे. अशा अनधिकृतपणे सुरू असलेल्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. सबब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित विचारात घेता भविष्यात यापुढे अनधिकृत शाळा सुरू होऊ नयेत याकरिता सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतलेला आहे की यापुढे राज्यातील कोणत्याही भागात नवीन अनधिकृत शाळा सुरू झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांना व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल व संबंधित शिक्षणाधिकारी यांचे विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे.
हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी हा महत्त्वाचा शासन निर्णय आपल्यासमोर प्रस्तुत केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने घेतलेला आहे. आपल्या जिल्ह्यात जर एखादी अनधिकृत शाळा ही सुरू राहिली तर त्या जिल्ह्याचे संबंधित शिक्षणाधिकारी यांना व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येणार आहे आणि त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.